नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय आपण कसे घडलो, परिसर अभ्यास भाग दोन, त्यामधील प्रकरण दुसरे इतिहास आणि काल संकल्पना. या प्रकरणाचा अभ्यास आपल्याला स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न समजून घ्यायचा आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामध्ये अ आहे, आपण वापरतो ती दिनदर्शिका रिकामी जागा वर आधारलेली असते. उत्तर इसवी सणावर. पूर्ण वाक्य तयार होईल. आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सणावर आधारलेली असते. दुसरी रिकामी जागा आहे आ, इसवी सणाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला रिकामी जागा असे म्हटले जाते. उत्तर इसवी सन पूर्व काळ. पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. इसवी सणाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्व काळ असे म्हटले जाते. अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो? उत्तर कर्ब चौदा विश्लेषण, काष्ठवलयांचे विश्लेषण यासारख्या विविध वैज्ञानिक पद्धतींचा वापर कालमापन करण्यासाठी केला जातो. दुसरा प्रश्न आहे आ, इसवी सणाच्या पहिल्या शंभर वर्षांचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर इसवी सणाचा पहिल्या शंभर वर्षाचा काळ म्हणजे पहिल्या शतकाचा काळ हा इसवी सन एक मधात रेषा आहे डॅश एक डॅश शंभर असा लिहिला जातो. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, काळाची एकरेखिक विभागणी म्हणजे काय? उत्तर सोमवार ते रविवार असा सात वारांचा एक आठवडा, दोन आठवड्यांचा एक पंधरवाडा, चार आठवड्यांचा म्हणजे दोन पंधरवड्यांचा एक महिना आणि बारा महिन्यांचे एक वर्ष अशा पद्धतीने काळाची क्रमवार विभागणी केली जाते. वर्षामागून वर्षे संपत शंभर वर्षांचा काळ संपला की एक शतक पूर्ण होते. अशी दहा शतके म्हणजे एक हजार वर्ष संपली की एक सहस्त्रक पूर्ण होते. अशा काळाच्या विभागणीला एकरेखिक विभागणी म्हणतात.
प्रश्न दुसरा आ आहे, कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक आणि सहस्त्रक ही कालगणना करण्याची एकके आहेत. अशा प्रकारे प्रश्न तिसरा पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. त्यासाठी इतिहासाची काल विभागणी हा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. त्याखाली लिहून दिला आहे, इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही, त्याला काय म्हणतात? तर त्या चौकटीमध्ये लिहायचा आहे आपल्याला प्रागैतिहासिक काळ. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही त्या काळाला प्रागैतिहासिक काळ असे म्हणतात आणि इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे त्याला ऐतिहासिक काळ असे म्हणतात. अशा प्रकारे आपण हा तक्ता या ठिकाणी पूर्ण केला आहे. आता पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक दहावर उपक्रम दिला आहे. दिलेल्या मासिक नियोजनानुसार स्वतःचे मासिक नियोजन तयार करा. या ठिकाणी फेब्रुवारी महिन्याचे मासिक नियोजन लिहून दिले आहे. शनिवारची एक तारीख आहे, शुक्रवारची अठ्ठावीस तारीख आली आहे. कधी कधी अठ्ठावीस एकोणतीस दिवसाचा सुद्धा फेब्रुवारी महिना असतो. तर त्याचे आपल्याला मासिक नियोजन कसे करायचे आहे या ठिकाणी दिलं आहे. त्याच्या मित्राचा वाढदिवस नऊ तारखेला आहे, त्याच्या गावची जत्रा चोवीस तारखेची आहे, ती सोमवारी येते. त्याच्या घरी पाहुणे कधी येणार, याने आत्या येणार अकरा तारखेला, गणिताची चाचणी अठरा तारखेला आहे, पाच तारखेचा क्रिकेटचा सामना आहे. अशा प्रकारे तुम्ही फेब्रुवारी महिन्याचे किंवा आणखी कोणत्या महिन्याचे, जानेवारीचे, मार्च, एप्रिल किंवा आपलं दिवाळी येते ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे मासिक नियोजन तयार करायचे आहे. हा आपला उपक्रम आहे. हा प्रश्न तुम्ही गृहपाठ म्हणून पूर्ण करायचा आहे. शक्य असेल तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या मासिक नियोजन कसे केले आहे तुमच्यानुसार ते लिहून टाकायचं आहे. आता हे माहीत हे तुम्हाला माहीत आहे का? काय माहीत आहे का ते बघूया, आपण ती माहिती करून घेऊया. अब्ज, एक अब्ज म्हणजे किती वर्ष माहीत आहे? एकावर तीन शून्य म्हणजे एक हजार आणि एकावर चार शून्य म्हणजे दहा हजार हे आपल्याला माहीत आहे. त्यामागचे शंभर गुणिला दहा म्हणजे एक हजार आणि एक हजार गुणिला दहा म्हणजे दहा हजार हे गणितही आपल्याला कळलेले आहे. त्याच पद्धतीने चढत्या संख्या कशा तयार होतात ते पाहूया. आता या ठिकाणी एक तक्ता दिला आहे, ते तक्ता काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे, वाचायचं आहे. मी वाचून दे दाखवत आहे, या ठिकाणी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. शंभर गुणिला दहा किती होते? एक हजार.
एक हजार गुणिला दहा दहा हजार, दहा हजार गुणिला दहा एक लाख, एक लाख गुणिला दहा दहा लाख, दहा लाख गुणिला दहा एक कोटी, एक कोटी गुणिला दहा दहा कोटी आणि दहा कोटी गुणिला दहा एक अब्ज. अशा प्रकारे अब्ज कसे तयार होतात ते आपण पाहिलं आहे. यानंतर कर्ब चौदा पद्धतीने साठ हजार वर्षापूर्वीपर्यंतच्या प्राचीन वस्तूंचे वय ठरवता येणे शक्य होते. कर्ब ही इतिहासाची माहिती करून देणारी एक पद्धत आहे. ही पद्धत विलार्ड लिबी नावाच्या शास्त्रज्ञाने शोधली शोधलेली आहे. विलार्ड लिबी यांचा जन्म एकोणीसशे आठ साली झाला आणि मृत्यू एकोणीसशे ऐंशी साली. कालनिश्चितीच्या पद्धती. कर्ब चौदा हा घटक सर्व सजीवांच्या शरीरात असतो. सजीवांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अवशेषामधील कर्ब चौदाचे प्रमाण घटत जाते. प्रागैतिहासिक काळातील लाकूड, कोळसा, हाडे, जीवाश्म इत्यादी वस्तूंमध्ये तो घटत जाऊन आता तो किती प्रमाणात शिल्लक आहे हे प्रयोगशाळेत मोजले जाते. शिल्लक कर्ब चौदाच्या आधारे त्या वस्तूंचे वय मोजणे शक्य होते. एखाद्या वस्तूंचे वय ठरवण्याच्या या वैज्ञानिक पद्धतीस कर्ब चौदा पद्धती म्हटले जाते. कालमापनाच्या इतर अनेक पद्धती आहेत, मात्र कर्ब चौदा ही पद्धत अधिक उपयोगात आणली जाणारी पद्धत आहे. या आणि इतर कालमापन पद्धतीच्या आधारे वस्तूंचा काळ निश्चित झाला की त्या वस्तू ज्या संस्कृतीच्या लोकांनी निर्माण केल्या त्या संस्कृतीचा काळ एकरेखिक कालरेषेवर दाखवता येतो. झाडाची वाढ होत असताना झाडाच्या खोडाचे एक एक वलय दरवर्षी वाढत जाते. ती वलये मोजली असता झाडाचे वय मोजता येते. लाकडी वस्तूचे वय मोजण्यासही त्याची मदत होते. या पद्धतीला काष्ठवलय कालमापन पद्धती म्हणतात. अशा प्रकारे वर्ग पाचवी विषय परिसर अभ्यास भाग दोन प्रकरण दुसरे इतिहास आणि कालसंकल्पना या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.